कवी आहेत धनंजय पाटील, हे देखील आज आपल्यासोबत पहिल्यांदाच जोडले जात आहेत. तर टाळ्यांच्या गजरामध्ये धनंजय पांडुरंग पाटील यांचं स्वागत करूया. MA मराठीमध्ये शिक्षण घेतलेलं आहे त्यांनी. साहित्य क्षेत्रात नव्याने सक्रिय झालेला एक उत्साही कवी असं ओळख ते अभिमानाने मिरवतात आणि त्यांना कविता लेखनाचा छंद जडलेला असून कवितांगण या गोरेगाव येथे होत असलेल्या कवी संमेलनामध्ये त्यांनी काही वेळाला कविता सादर केलेल्या आहे. माय मराठी कवी संमेलनातही त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. मला वाटतं आमचे रवींद्र पाटील तिथे होते.
हो.
तर त्याच कवी संमेलनामध्ये आणि त्यांना स्फुट लेखन, समालोचन अर्थात कॉमेंट्री, समालोचन म्हणजे आणि सादरीकरण, निवेदन, त्याचबरोबर काव्यलेखनाची विशेष आवड आहे.
मागच्याच रविवारी झाला.
तर अशा या धनंजय पाटील यांचं आपण इथे टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आणि मैत्री ही त्यांची रचना आपण ऐकूया.
नमस्कार. मैत्री दिनानिमित्त सर्वांना माझ्या शुभेच्छा.
जवळ घ्या.
आणि या मैत्री या विषयावर माझी पहिली वहिली कविता मी आपल्यासमोर आज सादर करतोय.
माईक जवळ.
मैत्रीची कशी होते आपली? नकळत होते आणि सहज जुळते आणि मैत्रीचे जे बंध आहेत ते तुमच्या हृदयामध्ये फुलतात, त्यावरच भाष्य करणारी माझी ही कविता मैत्री. नकळत होते सहजत जुळते, हृदयी फुलते ही मैत्री, विश्वास मिळवते मने जिंकते, हुरहुर लावी ही मैत्री, नशिबाने मिळते त्यागाने फळते, ईर्षेला गिळते ही मैत्री, गुण अवगुण पापांचे ऋण, गंगेचा प्रवाह पवित्र मैत्री. नकळत होते सहजत जुळते, हृदयी फुलते ही मैत्री. कसे जुळते मनाशी मन, कसे जुळते मनाशी मन, आपुलकी जागे कुणाप्रती, ना जातीचा ना धर्माचा ना वर्णाचा तरी मिळे गती. नरनारी किन्नर गंधर्व पशुपक्षी सुर असुर जुळती, हातावरच्या रेषांनाही मैत्रीच्या रेषा न कळती, मैत्रीच्या रेषा न कळती. नकळत होते सहजत जुळते, हृदयी फुलते ही मैत्री. कृष्ण श्रीमंत गरीब सुदामा त्यांची ही जुळली मैत्री. दुर्योधन कर्ण राजा आणि रंक यांची ही जुळली मैत्री. कृष्ण पुरुष द्रौपदी स्त्री बंधनात नव्हती मैत्री. महाराणा अन घोडा चेतक यांची ही जुळली मैत्री. नकळत होते सहजत जुळते, हृदयी फुलते ही मैत्री, हृदयी फुलते ही मैत्री. पुराण असो वा असो इतिहास, पुराण असो वा असो इतिहास, प्रमाण देते ही मैत्री. चित्रपटांना कथा कवींना खाद्य पुरवते ही मैत्री. रक्ताच्या नात्यांना लाजवी, रक्ताच्या नात्यांना लाजवी, माणुसकी जपते मैत्री. काळाच्या सीमा ओलांडून मृत्यूला जिंके मैत्री, मृत्यूला जिंके मैत्री, नकळत होते सहजच जुळते, अमर राहते ही मैत्री, अमर राहते ही मैत्री. धन्यवाद.